हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगले असतील. मी पण चांगलीच आहे. आणि हो इथं दीदी आले आले तिचं महाभारत चालू झालं की काय हातरून नाही काढली, काय केली, एवढं वेळ कस झोपली होतीस का, असं तसं हे ते लगेच चालू होतं गोप्या. तर बघा इथं वरण ठेवले मी, वरण करायचे अजून मला. तेल तेल तापले, ऑलमोस्ट तेल टाकलेलं आहे मी इथं. आणि हे लसूण टाकते, कढीपत्ता टाकायचा आहे, पण काय करावं, बरं झालं नीट पकडलं तर बरं होईल मॅडम.
हम्म.
बघा मोहरी टाकले आणि प्लस बघा स्टाईल मध्ये टाकतो
ही काय स्टाईल आहे?
जिरे,
साधं तर टाकले.
बरं स्टाईल म्हणायचं. लय उशीर ते शिजवलं ना ते घट्ट झाले. हे बघा हळद, हळद ना जरा प्रमाणातच टाकायचं. हे चांगलं जरा लाल होऊ द्यायचं बरं का, तरच वरणाला चव येते.
उडायला लागला बाबा.
झालं मस्तपैकी वरण, एक नंबर. बघा वरण कसं झालं मस्तपैकी. आता हे उकळलं ना मस्त होईल. मीठ वगैरे टाकायचं झालं.
चवीपुरतं मीठ,
हा
चवीपुरतं मीठ म्हणलं.
हम्म अगं मीठ पण टाकते.
हे आता मीठ का नाही स्टाईलने टाकते? मग अशी पण जिरं टाकली, साधेच टाकले, असं नुसतं वरण टाकली नाही तर अशी खाल्ल्या टाकते. आता वरण टाकली साधं तरी बस स्टाईल स्टाईल करायचं.
बस काय करायचं मग, इलाज नाही. त्याच्यात काय स्टाईल टाकायचं, त्याला टाकायचं मग स्टाईल आपलं म्हणायचं, हाय का नाही? टाकलं नाही तरी म्हणायचं. कोथिंबीर म्हणलं तर कोथिंबीर संपली या, तर कोथिंबीर नाही टाकले.
लगेचच चव घेते वाजते.
हम्म उकळल्यावर चव लागते. चल भात लावून घेते.
पण वरण मम्मीने साधं पण केलं, नुसतं हळद मीठ टाकून तरी पण भारी लागतं, आणि असं सगळं टाकून पण केलं तरी भारी लागतं.
का लागतं त्याचं कारण काय आहे?
काय?
कारण ते आपल्या शेतातलं आहे.
हा, गावाकडची डाळ म्हणून भारी लागते, तर दुकानाची डाळ नाही भारी लागत.
नाही लागत.
गावाकडची कशी का करायला तुम्ही साध हळद हळद मीठ टाकली तरी भारी लागतं.
हम्म आपल्या शेतातले भारी येते डाळीला चव म्हणजे एक नंबर आहे.
हम्म. बघ आता मी इथं आरशात दिसतीये, दिसली का मी आरशातून दिसायला लागली. आता भात लावते मम्मी.
तांदूळ मध्ये काहीच नसतं तरी पण आपलं चेकिंग करत राहायचं आपलं काम.
मला पण आपलं पाचच मिनिटात वरण. आणि इथं आता मम्मी चहा करायला लागली.
अजून किचन पुसून घ्यायचंय.
बघ आता अजून किचन नाही पुसलं, काहीच नाही.
लय कुठं नाही. वरण भात झालं ना म्हणजे सगळं साफसफाई करून घ्यायचं एकदाच. काय होऊ दे एकदाच राडा होऊ दे म्हणायचं, तेव्हा शांत बसायचं. तर या मित्रांनो चहा प्यायला चहा करते आता सध्या मी. सकाळचा चहा झालाय, नाश्ता झालाय, तरी पण परत रिटर्न चहा होतोय आमचा आता. आम्हाला चहा खूप आवडतो आणि खूप पित असतो आम्ही चहा. दीदीला मी पाठवले हे आणायला, टमाटे आणायला टेम्पोवाल्याकडं. पाहू शकता तुम्ही. निवडून घे, निवडून घे. बघा टमाटे कुठं आहेत, दिसले का तुम्हाला? ते बारकं पोरगं थांबलंय बघा. अजून जरा जवळ केलं बघा. आत्ताशी निवडायला लागले मॅडम. लय लांब आहे मी, तिसऱ्या चौथ्या मजल्यावर आहे मी. बघा किती लांब आहे. बघा वातावरण कसं मस्त झालेलं आहे. ऊन पडले, सकाळी लय पाऊस पडत होतो. टमाटे कसे घेतले दाखव. तुला काय झालं आता?
मम्मी भांडे घासायला लागली.
सकाळी अख्खा एक ढिगारा घासला तरी आता बघा परत भांडे आहेतच, पीठ संपले तर लगेच गव्हाचं पिठाचं पण डबा घासून घेते. घरात आहे ना एवढं स्वच्छता मोहीम हे ते सारखं काम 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 काम. कामात ना टाइम काढून व्हिडिओ बनवते, तरी लोकांना काय वाटतं माहितीये का, काही नाही करत दिवसभर, फक्त मी व्हिडिओ बनवते. आता माझ्या जीवाला मला माहितीये मी किती कामं करते किती नाही, आहे का नाही. बोलायला काय जाते लोकाला.
आता मी पण कामं करणार नाही, झाडू फरशी झाडू परत किचन बिचन सगळं पुसायचंय.
पण मला काय करायचंय, कपडे धुवायला जाणार नाही मी आता.
मम्मीने आता भांडे आणि आता कपडे धुतले जाणे, मी आता झाडू फरशी किचन तिन्ही काम करणार. आता मी किचन पुसून घेतलं स्वच्छ. मम्मी टेरेसवर कपडे धुवायला गेली. आता मला झाडू फरशी करायचे. किचन तर पुसून झालं, आता मम्मी टेरेसवर कपडे धुवायला गेली तर मी किचन पुसलं. आता पटापटा झाडू फरशी करून टाकते. बघा तर आता मी झाडू मारायला लागली. एका हातात मोबाईल धरला आणि एका हातात झाडू मारते. तर पटापटा झाडू मारते, फरशी पुसते. तर एवढं झाडू मारायचंय आणि इथं तर किचन पुसले मी, मग झाले माझे काम. तर आता फरशी पुसायला लागली, झाडू वगैरे मारून झाले, तर नुसतं फरशी पुसायचे, मग झाले माझे काम. चला पटापटा फरशी पुसती, मग बसायचं जरा. झाली आपली स्वच्छ फरशी पुसून. मम्मी पण आली आत्ताशी कपडे धुवून, आणि माझा पण इथं सगळे कामं झाले, मम्मीचे पण वरचे कामं झाले. तर स्वच्छ दिसते का नाही फरशी आता. तर मम्मी तोंड धुते, बाहेर ऊन पडले, उन्हातून आली म्हणून तोंड धुवायला लागली.
मित्रांनो तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजून चालले आहेत आणि मी केस धुतले. आता तुम्ही म्हणाल संध्याकाळी केस कशाला धुतले, तर केस संध्याकाळी काय झालं, सकाळी धुवायचं होतं विसरून गेले, नंतर दुपारी धुवायचं धुवायचं म्हणले, दुपारी जेवले आणि झोपले तर झोपले, उठले, चहा पाणी वगैरे झालं, घर वगैरे आवरलं, तर चला म्हणलं आता केस धुवायचं. केस म्हणजे धुतले ना बरं असतं, तर केस धुवायचं म्हणलं. केस वगैरे आता धुतले, आता आवरते. दिदूचं पण झाले आवरून, झोपली होती ती पण उठली आहे, झालं चहा पाणी झाले आता, आहे का नाही.
हम्म.
आता अभ्यासाला बसा, म्हणजे परत अभ्यास नाही केला की टीचर लोक मारतात, तुम्हाला तर माहिती आहे. अभ्यास करा मॅडम. आता मी आता आवरते, चला तर
नाही नाही झालाय अभ्यास माझा, फक्त एक प्रोजेक्ट करायचा आहे आता.
झालं. हा मग तेवढा प्रोजेक्ट करून घे, आहे का नाही. राहिला म्हणून ठेवू नको, आहे का नाही. आता सुरुवात आहे, नंतर परत मग डोक्याला ताप होते.
बघा तर केस वगैरे झटकले, अजून केस वल्लेच आहेत, तर काय आवरलं नाही एवढं. फक्त क्रीम लावले आणि लिपस्टिक लावले आणि पावडर पण नाही लावले. का तर आता काय एवढं संध्याकाळचं पावडर बिवडर लावायचं मरू दे तिकडं, वैताग आले. चला तर मग बस. चला मग स्वयंपाक म्हणलं तर स्वयंपाक फक्त भाजी करायची, वरण भात ऑलमोस्ट आहे. चपात्या पण चार पाच चपात्या आहेत, तर त्यामुळे चपात्या वगैरे काही करणार नाही. एक भाकर पण आहे सकाळची, तेच खूप होतं आम्हाला. एक दोन संध्याकाळचे पोरं काय घा थोडं थोडं भात खातात, चपाती उलट अजून तेच उरतील. मी खाल्ली तर अर्धी भाकर खाईल, बाकीचे ते तसंच राहील. आणि राहिलं भाजीचं, तर भाजी करावं लागणार आहे. बघूत काहीतरी संध्याकाळचं आता थोड्या वेळाने जाईल बाजारात किंवा आमचे शेतात भेटतं तर तिथनंच भाजी आणेल, काहीतरी भाजी करेल. चला तर मग बाय. आजचा व्हिडिओ इथंच, बाय बाय, गुड नाईट.